नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका रोहित नाईक आणि आज जो आलोय तो मी आहे मैत्री चहाच्या इथे. चला तर आता मैत्री चहा ट्राय करूया. गरम नसेल ना रे? सुंदर. तर मैत्री चहाचा हा चहा सुंदर असा चहा आहे, तुम्ही येऊन नक्की ट्राय करा. अलिबाग मुंबई रोडला रिलायन्स पेट्रोल पंपाच्या अगदी शेजारी आहे. तर आपल्या ह्या मैत्री चहाचे मालक म्हणजे आकाश आणि सूरज.
जवळजवळ झाले आता मला सहा वर्ष झाले, आता सात वर्ष चालू आहे मला अं, अलिबागमध्ये आम्ही चहाचं दुकान चालू करू. उत्कृष्ट लोकांचा प्रतिसाद आहे. एवढीतल्या लोकांनी आम्हाला एवढा सपोर्ट केलाय, मित्रांनी एवढा सपोर्ट केलाय. चहा आपला दहा रुपयाला आहे, सगळ्यांनाच परवडेल अशा दरात चहा. हा, फक्त चहा, कॉफी आणि बिस्किट वगैरे एवढेच फक्त.
चहा, बन मस्का.
बन मस्का वगैरे भेटतो.
बन मस्का आपला स्पेशल आहे झालं सर.
आणि बन मस्का आपल्याला पंचवीस रुपयाला.
मी पाव त्याला बटर लावून, परत कुणाला जाम वगैरे पाहिजे असलं जाम बिम लावून असं.
स्पेशल. आवडीचा चहा तुमच्या व्यवस्थित तुमच्या अं, खिशाला परवडेल असा रोज जर प्यायचा असेल आणि खरंच उत्कृष्ट चव पाहिजे असेल तर आमचा चहा नक्की प्या.
चहा मस्त आहे, एक नंबर आहे चहा.
आम्ही गेले चार पाच वर्ष झाली इथे चहा पितोय.
अलिबागमध्ये सर्वात चविष्ट चहामध्ये मैत्री चहा.
चहा एकदम सुंदर आहे आणि चांगला आहे.
एक नंबर लागतो चहा.
आणि तुम्ही येऊन हा चहा ट्राय केलात की मला कमेंट करून नक्की सांगा हा चहा कसा होता. खरंच खूप सुंदर असा चहा आहे. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.